मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
ही बघा मस्तपैकी सकाळच विकायला आलेली आपले काळे मासे आणि कोलंबी मस्त घेतलेली आहे. थोड्या वेळात बनवते. आणि इथं आप्रेशला मी पाणी ठेवलेलं आहे, पहिला आप्रेश पिऊन घेते. आणि मुलं तर अजून झोपलेलीच आहेत. तर चला बघा कशी झोपली ना अजून. अरे उठा रे उठा, अजून चादरीमध्ये लोलतान. आणि आमची क्युटी बघा किती मस्ती करते. जीविका उठ. निधी बाई बाबू. गाईज माझे प्रोटीनचे डबे बघा कसे लावलेले आहेत, पण संपलेले आहेत हा ते सर्व. आणि हे बघा माझ्या घरातला पसारा कसा काढलेला आहे ना बाबू. सगळा हॉलमध्ये, आज तर आम्ही हॉलमध्येच झोपलेलो. गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम खुश असणार आहेत. तर चला आपली दिवाबत्ती सुद्धा करून झालेली आहे. आणि चला अगोदर आता तुम्ही रोज तुम्हाला सांगते मला काम करायचं, पण आज काम नाही करायचं, आज डायरेक्ट जेवणालाच लागते मी. का सांगू, घरातला काम करायला घेतले तो पूर्ण मी डिटेलमध्ये ब्लॉग टाकणार आहे. कुठलं आम्ही काम करायला घेतलेलं आहे. तर आपल्याला जायचं आहे बाबूचा, आमच्या छोट्या बाबूचा welcome सुद्धा होणार आहे, तर मला तिकडे सुद्धा जायचं आहे. तर आपला तिकडूनचा ब्लॉग मस्तपैकी छान होणार आहे, मस्त आपला तिकडूनचा कंटिन्यू करा ब्लॉग. तर चला गाईज आता मी जेवण करते आणि मग आपण निघू जायला. तर चला ह्यांना सांगितलेत मी काळे मासे तोडायला. का सांगू, ते तोडताना खूप असं डेंजर काम होते ना, असं आहे. म्हणून यांना बोललो जरा तोडा काळे मासे. आता कोलंबी बनवते, काळे मासे बनवते, पटापट जेवण करून घेते. सुरी बघा इथं आहे, छोटी पाहिजे का मोठी? यांना मच्छी तोरायला सांगितली, आई सगळं अर्धवट काम करून टाकलं. गाईज मच्छी ही बघा.
तुझ्यात पैसे किती?
चला गाईज मस्त तेल आपला गरम झालेला आहे.
याच्यामध्ये टाकून घेते मीठ. चला गाईज, आता याच्यामध्ये टाकून घेते आपला मटन मसाला
रेती लागलो रेती आणि हे लागलो बॉक्स लागलो.
आणि याच्यामध्ये टाकते हळद. आणि मुलं माझे काय करतात बघा, सगळा मी मसाला याच्यामध्ये काढलेला, हे बघा पूर्ण सांडवला मसाला साईडला. अशी मुलं माझी हे करतात हो. आता ह्याच्यामध्ये टाकून घेते शिरोला टाकलेला, शिरोला मस्त कोलबीमध्ये भारी लागते बघा. आणि लगेच आपली मच्छी फ्राय करून घेते, काळे मासे. याच्यामध्ये आता हळद मसाला टाकून घेते मी. आता टाकते पाणी. चला आता मच्छी फ्राय करून घेते मी. एक साईडला मच्छी ठेवते. चला गाईज, ह्याच्यामध्ये टाकलेला आहे माझा हळद मसाला, मीठ, कोथिंबीर आणि लसूण. आता याला मस्त की मिक्स करून घेते मी छानपैकी काळे मासे. आणि बाबू सही बघा माझ्या टीव्हीचा आवाज किती केलेला आहे. बाबू जरा टीव्हीचा आवाज कमी कर. हे बघा आता मस्त की व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि तवा सुद्धा ठेवलेला आहे मी गरम व्हायला, त्याच्यामध्ये तेल टाकते. हे मला काळे मासे खूप आवडतात, खूप छान लागतात. कोणाला कोणाला आवडतात हे, कोण कोण याला फंटूस बोलतात. आमच्या ह्या साईडला फंटूस बोलतात, आमच्या तिकडं काळे मासे बोलतात. मी काळे मासेच बोलतो, फंटूस मला वेगळंच वाटते बोलायला. हे बघा असा मिक्स करून झालेला आहे आणि एक साईडला ठेवलेला आहे काळवण आपला. लगेच फ्राय करून घेते मच्छी. चलो गाईज, आता आपला तेल सुद्धा गरम झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये मस्तपैकी फ्राय टाकू.
मस्तपैकी आता आपली फ्राय होईल मच्छी. मस्तपैकी आपल्या कोलंब्या झालेल्या आहेत हे बघा. आणि इकडं मच्छी फ्राय झालेली आहे ना, लगेच आता भात घालून घेते. हे बघा किचनवरती माझ्या पसारा कसला डेंजर आहे. आता नंतर साफ करते आणि मला निघायचा थोडं जायचं आहे ना तिकडं, तर चला जेवण तर आता झालेलं, लास्ट भात घालते आणि लगेच रेडी होते मी. काहीच मस्त की आपली सिम्पलच मस्त की रेडी झालेलं आहे. तर चला आता आपण जाऊ. यांना बोलते मला सोडायला ना, तर इथून चालत जायला लागेल आणि मुलांची मस्ती चालू आहे. तर चला निघू आता आपण. जीविका बी येते, जीविकाला बी घेऊन जाते. तर चला गाईज. बाबा कशा आहेत?
ठीक आहे, ठीक आहे. हा, आता आपले फोटो काढू.
मस्त छानपैकी डेकोरेशन केलेलं आहे. श्रद्धा सगळी जण आलेली आहेत. आम्हीच लवकर आलो काय जरा.
हा, माझा का ए बाई, माझा काय?
बाबा हे बघा, या आमचे बाबा कशा झोपलेत बघा. बाबा व्हिडिओ चालू आहे.
असू द्या हो.
मग आता तुम्ही व्हिडिओ मध्ये असे दिसणार आहेत हा लोकांना.
मी एक मी लहान बच्चा झालो मी.
हो का, बच्चे झालेत का? हा राहून द्या घ्या. तुमचा आता नातूस येणार आहे.
लोकांना दिसायला पाहिजे. नातूच असू द्या, पण ते आता काय,
मग नातास नातासला असा लोलाला पाहिजे का तुम्हाला?
आता ही संधी पुन्हा भेटणार नाही मला.
नाही भेटणार, बरोबर आहे, ते बी बरोबर बोलता बाबा. हे बघा जाऊबाई माझी, ही जाऊबाई बसलेली आहे चहा प्यायला. खूप दिवसामध्ये भेटलो रे. आता मी दाल फोडणीला देते पटापट आणि ही बी मदत करते.
मी मदत करते.
नवीन नवरी आहे
हाय गाईस, या आमच्या इकडे वट पौर्णिमा.
ही, माझी फॅन होते हा, डायरेक्ट लग्न करून इकडे आलेली आहे.
आमच्या लाडाच्या वहिनी आहेत.
माझे माझे फॅन होती, माझे व्हिडिओ भरपूर बघायची.
काय रोशन दादांचे व्हिडिओ येत नाही हल्ली.
नाही ना, खूप बिझी आहे ग तो.
दुकाना.
तर चला मी पहिला डाळ घालते. आणि आमची सोती बघा, सोतीला आमच्या बरंच नाही वाटत. खूप आमची सोती शांत आहे, कधीच कोणाला बोलणारी नाहीये ना सोती.
बाबा कोणला बसली
नाही सोती आमची शांत आहे, मी तिला बघायलाच गेलो नाही. सोती मी कामामध्ये हे कर ते कर नुसतं हेच चाललंय माझा.
तुला का टाइम हाय बाय?
हा
टाइमच नाही तुला भेटत तुझ्या आणि वायमच्या.
हो ना. मग सोती नाराज बिराज नाही ना माझ्यावर? नाही नाही, सोती माझ्यावर नाराज राहणारच नाही.
मी का नाराज
या सगळ्या माझ्या जाऊबाई आहेत. ही जाऊबाई आहे, ही ही आता नवीन आहे ना, नवीन जाऊबाई आहे. आणि ही बी <laughs> तिकडे मी काम करतात, मी तुम्हाला दाखवते. तिकडे मटण बनवतात, आता तिकडूनच मी तुम्हाला दाखवते. पिल्लू बघा आज किती क्यूट वाटते. हा ए पिल्ल्या पिल्ल्या आज क्यूट. बाबू येणार आहे ना, छोट्याशा बाबू येणार आहे. हा बाबू बाबू गाईज, बाबू येणार आहे आमचा. चल आपण काम नको करू, मी काम करते ना, काम करते ना, चल काम करू. गाईज आपले बाबा काय करतात इकडे? हा काय करता? मस्त बाबू मजेत. गाईज मटन, बाबा इकडे आमचे मटन बनवतात, एकदम स्पेशल मटन. आज मटन खाणार आहेत. <laughs> वेदान वेदानच ना. हा मग आता मसाला कधी टाकायचा? डायरेक्ट घरामध्ये गॅस लावलेली आहे. आई काय कर, आई हे काय करता, काय बनवता? रसा, मटणाचा रसा. सुका अलग केलेला आहे आणि हा रश्याचा अलग करायचा आहे. तर इकडं आमच्या आई तांबाटी कापतात ना, या आई बनवतात. मलाच सांगत होत्या, मी बोललो नका बनवा तुम्हीच. आणि इथं ही जाऊबाई बसलेली आहे कोथिंबीर कापाला. आणि आमची सोती खाते काय फरसाण. मिनी बी घेतलाय सोती, लाजतं कशाला, खायचंय त्याला लाजाचा नसतं. मिनी बी घेतलाय बघ. मग छान दिसता मसाला. काहीच पाऊस पडते. हे बघा असा सीन आहे इकडूनचा. पोरं धावतान. नीट पकडते. या बाबू, या पुढे या. उचल. अजून कलर करायला पाहिजे होता.
चालेल.
चला पाहुणे आलेले आहेत. आता इकडे थंडा बिंडा भरायला घेतलेला आहे. आम्ही थंडा बिंडा भरतो सगळेजण. हे बघा जा, नवीन नवीन तुम्हाला बी माहिती झाला पाहिजे. मग या नवीन नवऱ्या आहेत ना, यांनाच पुढे पुढे आम्ही पाठवलेले आहे, त्यांना बी यायला पाहिजे कुठल्या गोष्टी.
जुन्यांना ना आता जुन्या झाल्या त्या.
आता जुन्या नाही, आम्ही खूप जुनी झालो.
आम्ही जुनं झालो.
आई तुम्ही पण जा व्हिडिओ मध्ये.
आता नवीन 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 आता लागते. जुन्यांना कोण ना आता. हो, नवीन जुन्यांचा डिमांड कमी.
हा ना,
कमी.
हा, आम्ही नवीन आहोत.
बरा. अय्या बाबा तर नवीन दिवसांदिवस नवीनच होत चाललं,
जवानी तेच चाललं बाबा.
जवानी मध्ये येत चाललं.
हे पाणी
देऊ तुला, घेऊया, चांगला आहे.
त्रास नको नाही.
एवढा घातला चांगला ना.
काय ना मग सुरी खाली बरोबर कटिंग झाल्या. मोठी सुरी पाहिजे, अजून मोठी पाहिजे होती, बरोबर झाल्या त्या. मग तशा तशाच कटिंग होतात एकसारख्या, द्यायला बी बरे पडते.
हे तुला घे पाणी. हा बाबू थांबा.
चला आता बाबूला आमच्या छोट्या पाळण्यामध्ये घालायचं आहे आणि याच्यामध्ये आहे सिम्पली, सिम्पलीमध्ये आहे नाव. आता काय नाव आहे काय माहिती नाही, अजून बघितलं नाही. आता ओपन होणार आहे थोड्या वेळात, तर आपण बघू कोणतं नाव निघणार आहे, बाबूचं काय नाव ठेवलेलं आहे.
कुठं आलाय तू?
आणि हे आहेत बाबूचे पप्पा.
शाबास.
बाबूला आल्यापासून झोपाच.
बस खाली. लाव. बाबू, ए बाबू, हे बघ नाव बघ तुझा.
हे नाव ओपन झाला.
ए! अरे झोपलीस तू बाबू.
जोरान टाळ्या वाजवा जराशा, जाम हल्लू वाजवल्या.
हाय हाय.
गाईज खूप छान नाव आहे.
परत फोटो.
घेतलेले भाकरी, लिंबू, कांदा आणि थोडासा मटण घेतलेला आहे. मी जेवून घेते का सांगू, आमच्या ह्यांना पेनला जायचं लादी आणण्यासाठी कमी पडले ना, त्याच्यामुळं मी बसलेलो आहे पहिलाच जेवायला. तर चला मी जेवून घेते आणि लगेच घरी जायला निघते. आणि मी रूममध्ये बसलेलो आहे इथं वरती. चला चाललो, बाय बाय. चला गाईज, हे चल भागा. मी बसलेला आहे बेडवर. आपला आप्रेश घेतलेला आहे खूप छान मस्तपैकी. आता एकदम फ्रेश वाटणार आहे आप्रेश घेतल्यावर. आणि बघा माझी जीविका झोपलेली, आता उठले आणि अभ्यास करते. तिकडून आलो आणि मला शूट करायला भेटलाच ना, का सांगू घरामध्ये भरपूरच काम होता, त्याच्यामुळे शूट करायला भेटलाच नाही. आमच्या क्युटीने पाडली भांडी, बघा कसले आवाज करते. तर चला मी आप्रेश पिऊन घेते. वर्कआउट करून आलेलो आहे. हा बघा माझा बाबू कसा बघते मोबाईल. आणि आमचे हे बसलेले आहे जेवाला, आणि त्या जीविका बी बसली. आमच्या घरातला पसारा बघा कसा सीन आहे. आपला वर्कआउट सुद्धा मस्तपैकी छान झालेला आहे. घरातला एवढा काम असून तरी मी स्वतःसाठी एवढा वेळ दिलेला आहे, तर वर्कआउट बी आपला खूप भारी झालेला आहे. संध्याकाळचे करते, जास्त नाही, एकदम नॉर्मल नॉर्मल करते मी. तर आता जीविकाचे कपडे आहेत ते कपडे धुवून घेते. आणि आमचे तर कपडे धुतलेच नाही आज, तर मी कपडे कोणतेच धुतले नाही, तर जीविकाचे धुवून घेते. का सांगू उद्या आहे शाळा, मग त्याच्यामुळे याचे कपडे धुवून घेते. आणि आपला ब्लॉग बी खूप मोठा होणार आहे. तर चला मी ब्लॉग एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काहीच विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट. इकडे मुलं आमची गेम खेळतात. चला बाय बाय.